तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला कोणत्या तरी एका दादाने विचारलं होतं, ताई तुम्ही दाजीचा एवढा का लाड करता, दाजीला कामाला पाठवत नाहीत, दाजी कामाला का जायत नाही? तर दाजी तर कधी कधी व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसते, तर मग कामाला का जात नाही, तर काय कारण कळन का आम्हाला? आणि त्यांची तब्येत ठीक नसते म्हणता, मग त्यांना नेमकं काय झालं आहे? तर चला तर मग बोलूया त्याच्यावरती आपण, काय झालं आहे त्यांना. आणि ह्याच्यावरती व्हिडिओ कधी बनवला नव्हता मी, त्यांची तब्येत ठीक नाही असा व्हिडिओ बनवते मी कधी कधी. तर तुम्ही माझीच फॅमिली आहात आणि तुम्हाला सांगाय काय हरकत नाही. तर त्यांना किती तीन हा झालं नऊ दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस त्यांना ना पॅरलेस अटॅक होऊन गेला होता. पण त्यातून सावरले ते, असं नाही की एका जागेवर बसून नव्हते, सावरले ते. काय म्हणतात ना, नशीब माझं, नशिबाने साथ दिली मला आणि त्यातून ते बाहेर पडले. बाहेर पडल्याच्या नंतर मग काही दिवस मी त्यांना काय म्हणलं, अहो तुम्ही काय करा, आता कामाला जाऊ नका तुम्ही. तर मग मला म्हणले, सविता मी कामाला नाही गेलो तर घरचं घर चालणार कसं? पोरं बारीक बारीक होते, अनुराग पण छोटा होता, रोशन पण छोटाच होता, रोशन तर लय छोटा होता. आणि त्या रोशनला सोडून मी कामाला जाऊ शकत नव्हते. आणि त्यावेळेला आम्ही थोड्या दिवसासाठी गावाला गेलो होतो आणि तिकडंच त्यांना तसं झालं अचानक संध्याकाळच्या टायमाला. मग म्हणले आता काय करायचं म्हणले. आणि गावाला त्या टायमाला शेती करायच गेलो होता, म्हणजे दहा पंधरा वर्षाचा काळ आहे, शेती करायलाच गेलो होतो आम्ही तेव्हा गावाला. मग तिकडंच अचानक तसं झालं त्यांना, पॅरलेसचा पॅरलेस अटॅक तिकडंच झाला. मग ते त्यातून बाहेर पडल्याच्या नंतर घरी राहायला मागाना, नाही मला घरी राहून नाही जमणार म्हणले, मला जायला लागेल म्हणले कामाला. आणि गावाला राहून जमत नव्हतं की गावाला त्यांना आम्ही दोघं जण नऊ नाही राहू शकत होतो गावाला, कारण की परत काय झालं तर काय करणार नाही. मग त्यांच्या तब्येतीसाठी मी परत मुंबईला आले. नाही तर गावाला राहायची मला खूप आवड होती, आवडायचं मला गावाला राहायला आणि अजून पण आवडतं. आणि आत्ता पण मी गावाला जाण्याची कोशिश केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मला शेती करायची खूप आवड आहे. आता पण रानात पेरून वगैरे आले मी. तर मग ठीक आहे म्हणले, तू घरी बस म्हणते तर मी काय हरकत नाही म्हणले, बसू शकते म्हणले घरी. पण त्यांना नव्हतं आवडत घरी बसायला. एक तर काम करणाऱ्या माणसाला घरी बसायचं म्हणल्यावर नाही जमत त्यांना. मग जबरदस्तीने आम्ही घरी बसवलं त्यांना. मग मी जायचे कामाला. असं करता करता मी असं एक छोटी मोठी छोट्या मोठ्या कंपनीत काम करून करून मी एक चांगला जॉब लागला मला. मग आमचं घर चालायला लागलं. आणि असं काय तेव्हा भाड्याने वगैरे राहत नव्हतं, तर स्वतःचं घर होतं, सासू सासऱ्याचा सपोर्ट होता तेव्हा. हां, तर त्यांच्या सपोर्टने ह्याला गोड बोल, त्याला गोड बोल, मुलं लहान होते, शहर ठिकाणी राहायचं. तुम्हाला तर माहिती आहे, तर प्रत्येक गोष्ट इकातच, प्रत्येक वस्तू इकातच घ्यायला लागते. मग असं करता करता काढले आम्ही कसे तरी दिवस तसेच, म्हणजे त्यांचं दुखणं काढलं तसंच आम्ही. मग आता मध्ये मध्ये मग त्यातून पण राहून राहून त्यांना चक्कर यायची आणि अजून पण चक्कर येते त्यांना. मग त्याच्यानंतर त्यातून बाहेर पडल्याच्या नंतर दोन तीन वर्षांनी त्यांना चक्कर यायला चालू झाली. मग डॉक्टरांनी काय सांगितलं, ऑपरेशन करायला लागेल मेंदूचं. ऑपरेशन करायला सांगितलं लागेल म्हणल्याच्या नंतर मग मला पण तिकून पण परत टेन्शन झालं, भीती वाटायला लागली. बापरे म्हणलं ऑपरेशन करायला लागेल, तर म्हणले चार पाच लाख रुपये खर्च येईल त्या टायमाला. म्हणलं इथं खाण्याची मुसीबत आहे, चार पाच लाख रुपये खर्च कसं करणार, कुठून करणार. तरी पण मी एक उमेदनी बोलले, मी हे कोण तिकून घेऊन ऑपरेशन करायला तयार आहे. मग परत डॉक्टरला भेटायला गेलो. डॉक्टर म्हणले ऑपरेशन करायला तुम्ही तयार आहेत, पण शंभरातून एक ऑपरेशन सक्सेस होतं असं काहीतरी बोलले. हां, ते ते ऑपरेशन सक्सेस होत नाही असं बोलले डॉक्टर. पण झालं तर सक्सेस पण होतं, त्यातून बाहेर पण पडते ते. पण तो शब्द माझ्या मनाला लागला, अगर नाही सक्सेस झालं तर हे कोमात पण जाऊ शकता येतं. मग नाही म्हणलं ऑपरेशन नाही करायचं, ऑपरेशन करायचंच नाही म्हणलं, जे होईन ते माझ्या नशिबाने होईन म्हणलं. हां, तर ते सांगितलेलं पाच वर्ष झालं सांगितलेलं, आणि त्यांनी सांगितलं होतं सहा महिन्यामध्ये ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला. तर नाही केलं मी. मग आता मग ते परत त्यांना विचारलं औषध गोळ्यावरती काय त्यांना फरक पडेल का, तर ठीक आहे म्हणले, ह्या गोळ्यावरती फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे म्हणले, काही हरकत नाही. मग त्या गोळ्याने फरक पडायला लागला त्यांना, बरं वाटायला लागलं जरा. चला औषध गोळ्यावर चाललंय तर चांगली गोष्ट आहे ना, औषध गोळ्याने फरक पडतोय तर. मग त्याच्यानंतर परत दोन तीन वर्षांनी शुगर बी पीचा त्रास व्हायला लागला त्यांना. हां, ते एक चक्कर, ते एक वेगळंच होऊन बसलं. मग बी पी हाय व्हायची, शुगरचा त्रास अजून पण. आणि मग कामाला जाण्याचा सवालच नाही. हां, कसं कामाला पाठवणार तुम्ही मला सांगा, कामाला कसं पाठवणार त्यांना? हां, मग म्हणून आम्ही त्यांना अजिबात टेन्शन देत नाहीत आणि त्यांचा लाड त्याच्यासाठी करतो आम्ही. आणि नवरे आहेत का, एक बाईला समजून घेणारं कोण नसतं. नवरा जेवढं समजून घेतो ना बाईला, बायकोला, तेवढे दुसरे कोणी नातेवाईक समजून घेत नाहीत. ज्या टायमाला ते कामाला जात होते, काम करीत होते, त्या टायमाला त्यांनी मला काडीचं दुःख लागू दिलं नाही. अशी परिस्थिती येत राहते. आता ते कामाला जात नाहीत म्हणून त्या टायमाला मी जात नव्हते, मी घरातच असायचे. काही दिवस त्यांनी सपोर्ट केला ना मला. आता त्यांचा न विलाज आहे तर मला त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे, खरं आहे की नाही? आणि त्यांना मला म्हणजे असं दुखवायला आवडत नाही अजिबात, की तुम्ही जा कामाला किंवा काही छोटं मोठं तरी काम करा, हे मला बोलायला आवडत नाही त्यांना. आणि त्यांना दुःख देणं हे मला नकोच वाटतं.
ते जसे आहेत तसे सगळ्याच्या आशीर्वादाने असे चांगले राहावा आणि खुशीने राहावा आणि लाडातच राहावा त्यांनी, ही माझी अपेक्षा आहे. हां, म्हणून मी त्यांना कामाला पाठवत नाही. कामाला जाण्याचं त्यांचं असं नाही, आज म्हणलं तरी पण जाते, पण ती बी पी शुगर चक्कर ते चालूच असते. हां, त्याच्यामुळं नाही. माझा मोठा मुलगा काय म्हणला, नको मम्मी पप्पाला कामाला नाही पाठवायचं म्हणला, जे होईन ते होईन, उपाशी मरत नसतं माणूस, कष्ट केल्याने उपाशी मरत नसतं, जास्त काम करायचं, वर टाईम करायचा, काय करणार, विलाज नाही ना म्हणलं. तो मोठा मुलगा पण म्हणला नको लावायला, जे आहे ना ते बरं शांत वातावरण आहे, दोन घास सुखाने खात होतं, लय चांगली गोष्ट आहे म्हणलं. मग आम्ही एक निर्णयच केला की नाही, तुझ्या बापाला कामाला पाठवायचं नाही आणि ते घरातच म्हणजे शांत वातावरणात. आणि त्यांना कसं शांतता खूप महत्त्वाची आहे त्यांना, त्यांना असं आपल्यासारखं मोठ्या आवाजात बोलणं, कलकल धलधल हे अजिबात आवडत नाही. त्यांना कसं पाहिजे, एकदम शांत वातावरण पाहिजे त्यांना. कोणी आवाज करून बोललं, कोणाचं भांडण तंडण हे बिलकुल आवडत नाही आहे त्यांना. आणि म्हणून त्याच्यासाठी हे सगळे दुखणे पाठीमागं लागले, त्याच्यासाठी आम्ही दोघं त्याला त्यांना कामाला पाठवत नाहीत. अनुराग माझा मोठा मुलगा तो पण बोलतो, मग मी कधी पप्पाला दुखवायचं नाही, कधी पप्पाला काय म्हणायचं नाही की तुम्ही कामाला का जात नाही, तर तुम्ही काय करता काय नाही, हा विषय कधीच कोणाच्या तोंडात नाही आला पाहिजे. तर माझे मुलंसुद्धा नाही, पोरंसुद्धा माझे कधी बोलत नाहीत त्यांच्या बापाला, बाबा तुम्ही कामाला का जात नाही, तर काय करता तुम्ही, घरी का असता, तर कधीच मुलं बोलत नाही तर माझी, उलट लाड करतात माझे मुलं. हे कारण आहे त्यांना कामाला न पाठवायचं आणि त्यांचा लाड करण्याचं कारण हे आहे. तुम्ही विचारलं होतं ना मला, म्हणून सांगितलं तुम्हाला मी.